नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आजचा अध्याय मी आपल्या समोर आमदार, लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार, राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदार क्षेत्राचे 3 टर्मचे आमदार राजन साळवी साहेब यांच्या समर्थनार्थ मी आपल्या समोर घेऊन येत आहे. राजापूर तालुक्यात मल्टी स्पेशालिस्ट अद्ययावत सुसज्ज हॉस्पिटल व्हावे ही मुळात इच्छाशक्ती आणि स्वप्नच आमदार श्री राजनजी साळवी साहेब यांचे. याची काही दाखले मी आपल्या समोर देणार आहे. दिनांक 13/7/2018 रोजी आमदार राजनजी साळवी साहेबांनी मान आमदार श्री विजय देशमुख साहेब, राज्यमंत्री, सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांना विनंती अर्ज दिला आहे आणि त्याची प्रत सुद्धा पुढील प्रमाणे. राजापूर तालुका हा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मध्यवर्ती ठिकाण आहे. खूप डोंगराळ भागात सुद्धा हा तालुका, जिल्हा विदीर्ण विस्तीर्ण प्रकारे असा विखुरलेला आहे. काही ठिकाणी आरोग्याच्या सुविधा सुद्धा उपलब्ध नाहीत, काही ठिकाणी सरकारी दवाखाने सुद्धा उपलब्ध नाहीत. अशा ठिकाणी रत्नागिरी आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सिव्हिल हॉस्पिटल खूप आहेत, पण तिथे आरोग्य सुविधा सुद्धा पुरेशा नाहीत, त्या अपुऱ्या आहेत. त्या अनुषंगाने मुंबई गोवा महामार्गावर एक अद्ययावत सुसज्ज हॉस्पिटल व्हावे ही इच्छाशक्ती, हा शुद्ध विचार आमदार राजनजी साहेब साळवी साहेब यांचा होता. 17/7/2018 ला पंचक्रोशी ग्रामविकास समिती मुंबई यांनी सुद्धा मान आमदार विजय देशमुख साहेब, राज्यमंत्री, सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्याशी पत्रव्यवहार केला होता.
पुरावे आहेत, त्याचे काही पुरावे मी जसं बोलतोय तसं तुम्हाला ते स्क्रीनवरती पाहायला मिळतील. दिनांक 13/7/2018 रोजी आमदार राजनजी साळवी साहेब यांनी मान आमदार डॉक्टर दीपक सावंत साहेब, आरोग्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय मुंबई यांना पत्रव्यवहार करून राजापूर येथे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करण्याबाबत विनंती अर्ज दिला होता. दिनांक 13/7/2018 रोजी. दिनांक 19/7/2018 रोजी रत्नागिरी जिल्हा पालकमंत्री, त्यावेळचे पालकमंत्री तथा राज्यमंत्री गृहनिर्माण, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय नागपूर, मान आमदार श्री रवींद्र वायकर साहेब यांच्याशी राजापूर येथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल करता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालकीची जागा उपलब्ध करून देण्याबाबत पत्रव्यवहार झाला होता. याचे सुद्धा काही पुरावे मी आपल्यासमोर या स्क्रीनवरती तुम्हाला पाहायला मिळतील. हे सांगण्यामागचं उद्दिष्ट पुढे आहे. दिनांक 19 जुलै 2018 रोजी मान आमदार श्री चंद्रकांतदादा पाटील, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याशी सुद्धा आमदार राजनजी साळवी साहेब यांचा पत्रव्यवहार झालेला होता. दिनांक 11/10/2018 रोजी महासचिव, सार्वजनिक बांधकाम विभाग, मंत्रालय मुंबई, राजापूर येथे सुपर स्पेशालिटी रुग्णालयाकरता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालकीची जागा उपलब्ध करून देण्याबाबत संदर्भ कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, उत्तर रत्नागिरी यांचे पत्र NRD CB संकीर्ण 7101 दिनांक 28/1, सॉरी, 28/9/2018, अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, रत्नागिरी यांचे पत्र क्रमांक प्रशासंकीर्ण 4706 दिनांक 28/9/2018 रोजी जी पत्रव्यवहार झाले होते त्याच्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाने याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. दिनांक 28/9/2018 रोजी पालकमंत्री रत्नागिरी यांनी दिलेल्या संदर्भानुसार सार्वजनिक बांधकाम खात्याकडे उपलब्ध असलेल्या भूखंडाचे क्षेत्रफळ 9.71 हेक्टर इतके आहे. सदर जागेचा भूमापन क्रमांक 866, गाव वाटूळ, ता राजापूर, जिल्हा रत्नागिरी असा आहे. सोबत गाव नमुना व जागेच्या नकाशाची प्रत जोडण्यात आलेली आहे. हे झालं सविस्तर पत्रव्यवहार आणि संबंधित खात्याशी, खात्याच्या अधिकाऱ्याशी, खात्याच्या राज्यमंत्र्याशी भेटून जे काही पत्रव्यवहार झाले, ज्या काही भेटीगाठी झाल्या, त्याचे सगळे पुरावे मी इथे पुढे या स्क्रीनवरती तुम्हाला पाहायला मिळतील. मी ते अपलोड करणार आहे. सांगायचं तात्पर्य असंच आहे की ही गोष्ट 2018 पासून सुरू झालेली.
गोष्ट आहे. आज लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करायचा, लोकांच्या मनात आमदार राजन साळवी बद्दल द्वेष निर्माण करायचा, लोकांच्या मनात आमदार राजन साळवी ही व्यक्ती निष्क्रिय कशी, की गेल्या काही वर्षात आमदार म्हणून त्यांनी राजापूर तालुक्यात, राजापूर लांजा साखरपा या विधानसभा क्षेत्रात विकास कामं कशी केली नाहीत असा खोटा प्रचार त्यांच्यासोबत त्यांच्याबद्दल करायचा, हे काही टोळक्यांचं हे काम आहे. 2018ला त्यावेळी शिवसेना भाजपा युतीचं सरकार होतं आणि त्यावेळचे हे जे सगळे पुरावे आहेत हे त्यावेळचे आहेत आणि त्या त्या संबंधित खात्याशी जे पत्रव्यवहार आहेत ते सुद्धा आपल्याकडे पुरावे आहेत. मग आजच्या घडीला 2024 मध्ये माननीय पालकमंत्री साहेब सांगतायत की माझ्या पुढाकाराने, माझ्या पत्रव्यवहारामुळे, मी संबंधित खात्याशी केलेल्या भेटीगाठीमुळे राजापूर वाटूळ येथे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्यात येणार आहे. हा खोटा जो प्रचार करायचा चाललेला आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे. लोकांना खरं काय हे कळलं पाहिजे. लोकांची दिशाभूल करण्याचा हा जो जो प्रकार आहे तो खोडून काढायचा आहे मला, यासाठी हा व्हिडिओ मी आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. बरं, दुसरी एक महत्वाची गोष्ट मी आपल्या समोर अधोरेखित करायची आहे की जिल्हा नियोजन समितीचा अध्यक्ष म्हणून पालकमंत्री असतात, त्याशिवाय ह्या जिल्हा नियोजन समितीमध्ये माननीय खासदार साहेब असतात, आमदार साहेब असतात, जिल्हा नियोजन समिती, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत असते. जवळजवळ या जिल्हा नियोजन समितीकडे 300 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध होता. पालकमंत्री या नात्याने तुम्ही तो निधी फक्त लोकांना फोडाफोडी, लोकांना पैशाचा आमिष देऊन फक्त त्यांना विकत घेण्यासाठी तो निधी वापरलाय. माननीय खासदार साहेबांना तुम्ही निधी किती दिलात जिल्हा नियोजन समितीतून? आमदार साहेबांचा निधी तुम्ही थकवलात. पंचायत समिती, ग्रामपंचायत, म्हणजे ज्या ज्या ग्रामपंचायती शिवसेनेच्या ताब्यात आहेत तिथे तुम्ही निधी द्यायचा नाही, म्हणजे तिथे आमदार राजन साळवीच्या विरोधात वातावरण तयार करायचं. जिथे ज्या गावातून लोक म्हणजे आमदारांच्या विरोधात प्रचार करताना दिसत आहेत तिथे तुम्ही रस्त्यासाठी 10 लाख टाकायचे, वाढीसाठी 5 लाख द्यायचे. हे कुठेतरी प्रकार थांबले पाहिजे. जिल्हा नियोजन समितीचे 300 कोटीवरती जेवढा तुमचा अधिकार तेवढाच माननीय आमदार साहेब, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती, खासदार साहेबांचा पण तितकाच अधिकार आहे. आणि आजपर्यंत या जिल्हा नियोजन समितीच्या 300 कोटी रुपयाचा तुम्ही हिसाब द्यायला पाहिजे लोकांना, तुम्ही त्याला बांधील असायला पाहिजे. हे जे चाललंय ना राजकारण, अराजकता चालले राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदार क्षेत्रात, जे काही चुकीचं राजकारण चाललंय, जे घाणेरडं राजकारण चाललंय, हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि ह्यासाठी हा व्हिडिओ मी आपल्या समोर इथे घेऊन आलेलो आहे. किती जरी तुम्ही खोट्या वल्गना केल्यात, किती खोटे प्रचार केलेत, तुम्ही आमदार राजन साळवींच्या विरोधात जरी खोट्या प्रचाराचं रणशिंग जरी फुकलं असलं तरी सुज्ञ मतदारसंघ राजापूर लांजा साखरपा हा विधानसभा मतदारसंघ सुशिक्षित आणि चांगल्या लोकांचा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातील लोकांना माहित आहे की गेल्या 3 टर्म मध्ये आमदार राजन साळवी साहेबांनी खूप लोकोपयोगी समाजसेवेची कामं त्यांच्या हातून घडलेली आहेत. तर येत्या येणाऱ्या 2024च्या विधानसभा मतदारसंघात आम्ही विजयाचा चौकार आणि विजयाचा गुलाल 100% उधळणार हे आम्हाला खात्री नाही, विश्वास आहे. आणि समस्त राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदार क्षेत्रातील शिवसैनिक, एकनिष्ठ शिवसैनिक आणि सुज्ञ मतदार ह्यावेळी 100% आमदार राजन साळवी साहेबांना राज्यमंत्री केल्याशिवाय राहणार नाही. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.